नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भातला एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या जी आरच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी या राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरची प्रस्तावना सर्वात पहिल्यांदा पहा. कोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिलेली आहे यामध्ये तुम्हाला लक्षात येईल. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, यासाठी एकूण एकशे चौदा लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची कर्जमाफीच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला हा जी आर पाहायचा असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.